जिल्ह्यात चिखलदरा हे महत्त्वाचे पर्यटन स्थळ आहे. प्रामुख्याने नैसर्गिक आणि वन्य प्राणी पाहण्यासाठी जंगल सफारी हे प्रमुख आकर्षण आहे. त्यासाठी या ठिकाणी विकासात्मक पायाभूत सुविधा उभाराव्यात. तसेच येथे येणाऱ्या पर्यटकांच्या करमणुकीसाठी साधने उभारल्यास पर्यटक मुक्कामासाठी थांबण्यात मदत होईल, अशी माहिती जिल्हाधिकारी आशिष येरेकर यांनी दिली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयात आज पायाभूत सुविधा आणि चिखलदरा पर्यटनाबाबत आढावा घेण्यात आला. यात चिखलदरा येथील पर्यटन वाढविण्याच्या दृष्टीने विविध विभागाच्या वतीने राबविण्यात येणाऱ्या सुविधांची माहिती घेण्यात आली. चिखलदरा येथे सिडको मार्फत स्कायवॉक उभारण्यात येत आहे. स्कायवॉक उभारण्यासाठी अडचणी आल्याने काम पूर्ण करण्यासाठी स्कायवॉकच्या मध्यभागी जमिनीतून आधार देणे आवश्यक आहे. त्यासाठी तात्पुरता पाया उभारण्यात येणार आहे. गोल रस्त्याचे काम करण्यात येणार असून यात वन विभागाच्या जागेवर तोडगा काढण्यात येणार आहे. यासाठी निसर्ग पर्यटकांसाठी विविध उपक्रम राबविण्यात येणार आहे. यासाठी सादरीकरण करण्यात आले. चिखलदरा येथे साहसी खेळाची अकॅडमी उभारण्यात येणार आहे. यासाठी जागा निश्चित करण्यात आली. तसेच कोलकास येथे कोकरू यांच्या जीवनावर आधारित केंद्र उभारण्यात येणार आहे. चिखलदरा येथे येणारा पर्यटक या ठिकाणी थांबावा यासाठी लाईट्स इफेक्ट गार्डनची सूचना करण्यात आली. मात्र या ठिकाणी वन्य प्राण्यांचा वावर असल्याने ही बाब तपासण्याच्या सूचना देखील देण्यात आल्या. गाविलगड किल्ल्याचा विकास पुरातत्व विभागाच्या सल्ल्यानुसार करावा. आमझरी हे मधाचे गाव म्हणून विकसित करण्यात आले आहे. यामुळे येथे प्रशिक्षण आणि इतर सुविधा उभारण्यात याव्यात. यासोबतच मेळघाटातील बावीस गावांमध्ये वीज पोहोचवण्यासाठी वनविभागाच्या सर्व परवानगी घ्यावी. पीएम मित्रा पार्कमध्ये वीज उपकेंद्रासाठी जागा मिळणार आहे, त्यानुसार नियोजन करण्यात आले आहे. मोर्शी आणि वरुड भागांसाठी संत्रा प्रक्रिया उद्योगाला चालना देण्यात यावी. यासाठी कार्यरत जैन आणि एम के सी यांच्यासोबत समन्वय राखण्यात येणार आहे.